जळगाव जामोद वनपरिक्षेत्रात अवैध लाकूड तस्करीचा महापूर, अधिकारी झोपेतच. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील वनपरिक्षेत्र हद्दीत अवैध लाकूड तस्करीचा उच्छाद माजल्याचं चित्र उघड होत आहे. सागवान झाडांची कत्तल, अवैध नाटा तयार करून वाहतूक तसंच विनापरवाना लाकूड मध्य प्रदेशात पोहोचवण्याचे प्रकार खुलेआम सुरू आहेत. संबंधित अधिकारी मात्र गाढ झोपेत सोंग घेत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. वनपरिक्षेत्र अधिकारी काळे हे रुजू झाल्यापासून या भागात मोठ्या प्रमाणात वन गुन्ह्यांची नोंद होतीये. दिवसाढवळ्या आणि रात्रीच्या अंधारात मोटरसायकलवरून सागवान लाकडाची वाहतूक सर्रास होत असल्याचं वृत्त आहे. वन विभागाचे घोषवाक्य झाडे लावा झाडे जगवा असलं तरी प्रत्यक्षात मात्र मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल सुरू असल्याचं चित्र आहे. मोबाईल रेकॉर्डिंग आणि तक्रारींच्या आधारे लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याचा दावा केला जातो, मात्र तो मुद्देमाल गायब होतो. यावर कारवाई का होत नाही हा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे या सर्व प्रकरणात वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांचा जाणून बुजून अनदेखा आहे का अशी शंका निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिक आणि पर्यावरण प्रेमींकडून मागणी होतीये की जळगाव जामोद वनपरिक्षेत्रातील अवैध लाकूड तस्करीवर तातडीनं अंकुश लावून संबंधित अधिकाऱ्यांची जिल्हाबाहेर बदली करावी. याबाबत वरिष्ठ अधिकारी कोणती ठोस कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.